हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि व्लॉगला तर सुरुवात केली आहे, तर मी आज बनवते चिकन. तर चिकन हे बघा धुवून घेतलं मी, कमीत कमी 4 ते 5 वेळा मी धुवून घेतलं. तो व्हिडिओ मी पुढे अपलोड करेल, 4-5 वेळा धुवून घेतलेलं. तर हे बघा 4-5 वेळेस धुवून घेतलं चिकन. त्याच्यानंतर लसूणची पेस्ट. आणि आज जे चिकन बनवते ना ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवते. प्रत्येक वेळी मी काय करते, मिक्सरमधून काढलेला जो मसाला, तर हे बघा हा काढून तर ठेवलाय मसाला, हे बघा, पण हा सगळ्यात पहिलं मी तेलामध्ये टाकते. पण आज मी तेलामध्ये न टाकता अगोदर तेलामध्ये लसूणची पेस्ट, त्याच्यानंतर मसाला आणि त्याच्यानंतर मग चिकन टाकणार. थोडा वेळ त्याला फ्राय करत राहील आणि त्याच्यानंतर तो मसाला टाकेल मिक्सरचा. तर बघूया आज कसं होतंय ते. मी असंच ऐकलेलं की म्हणजे असं पण छान बनतं म्हणून, तर म्हटलं की चला आज तसं बनवून बघूया, कारण मी तसं कधीच बनवलेलं नाही. तर ठीक आहे, चला सगळ्यात पहिलं तर लसूण पेस्ट टाकते. आणि 1 ते 1.5 लसूण घेतलं होतं मी. तन्मय शाळेत गेलेले, ते येतात 6 वाजता आणि तनिष्का आलेली आहे. तनिष्का म्हटलं की चला आज मटन मसाला संपलाय, घरातलं सगळं म्हणजे थोडं थोडं सामान संपलंय. तर आता किराणा वगैरे भरायचं आहे, तर आता आज भरायचं होतं, तर सकाळपासून पाऊसच चालू, त्याच्यामुळे मी तर बाहेर गेले आणि तशी मी फक्त लिस्ट पाठवते, तर घरी घेऊन येतात. तर लिस्ट पण मी पाठवलेली नाही. पण माझा असा विचार होता की मी आता ह्यावेळेस मी तिथे जाऊन किराणा भरणार म्हणून, बाकी ते घेऊन येतील नंतर. पण पाऊस चालू असल्यामुळे मी सकाळी त्यांच्यासोबत काही गेली नाही आणि आज ते सकाळी लवकर पण गेले. आणि आता म्हटलं की जेवायच्या टायमाच्या अगोदर चिकन बनवूया. संध्याकाळी बनवत असते, पण आता म्हटलं की चला दुपारी बनवूया. म्हणजे कसं ॲटलिस्ट मुलं सकाळ दुपारी आणि रात्री तरी खाऊ शकतात, त्याच्यामुळे. हा आचीचा चिकन मसाला आणलाय मी, 2 पॅकेट आणले. तर चला आता मी अगोदर गॅस पेटवला आहे, पण माझ्या लक्षातच नव्हतं की चिकन धुवायचं आहे मला म्हणून. पण नंतर बंद केला गॅस <laughs> आणि त्याच्यानंतर मग मी चिकन वगैरे धुवायचं होतं मला. तर चिकन कसं माहिती आहे, कमीत कमी ना जास्त वेळ धुते मी, म्हणजे 4 ते 5 वेळेस. तर सगळ्यात पहिलं कढईमध्ये चिकन बनवायचं होतं, तर ती कढई धुवून घेतली, म्हणजे घासायची होती, कारण सकाळी भात वगैरे खिचडी वगैरे बनवून दिली तन्मयला आणि आरोहीला टिफिनला. त्याच्यानंतर ती कढई धुवायला पडली होती. आणि दुसरी कढई जी आहे तर त्याच्यामध्ये मी जास्त काही सहसा बनवत नाही, त्याच्यामुळे ती कढई तशीच आहे ती. आणि ह्याला कसं म्हणजे त्याला पकडायला वगैरे पकडला की लगेच पोळतं हाताला, आणि ह्याला कसं साईडने पकडायला वगैरे आहे, त्याच्यामुळे हाताला पोळत नाही काय नाही, त्याच्यामुळे ही कढई मी जास्त यूज करते. त्याच्यानंतर कढई ठेवली गॅसवरती आणि त्याच्यानंतर चिकन धुवायचं होतं. साफ करून तर अगोदरच ठेवलं होतं, धुवायचं बाकी होतं. आणि कमीत कमी मी 3 ते 4 वेळेस पाण्याने धुते आणि त्याच्यानंतर प्यायच्या पाण्याने म्हणजे हंडातल्या पाण्याने वगैरे धुते. तर चिकन जे आहे ना तर बरेच दिवस झालं आणलं नव्हतं आणि आज त्याच्यामुळे आणलं की म्हटलं की चला आता आज बनवूया, असंच इच्छा झाली बनवायची म्हणून. नाहीतर अशामध्ये जास्त चिकन खायची इच्छा होत नाही, काय माहिती कशामुळे, पण जास्त नाही खावंसं वाटत चिकन वगैरे. आणि मच्छी तर किती दिवस झाले आणली ना, मी सहसा मच्छी वगैरे खूप कमी बनवते, कारण मच्छी आणली ना तर खूप अति प्रमाणामध्ये राडा होतो असं मला वाटतं, कारण ते जास्तच राडा होतो मच्छी आणल्याच्या नंतर. त्याच्यामुळे मी मच्छी वगैरे आणत नाही. आणि मच्छी यांना जास्त आवडते, तरी पण मी जास्त म्हणजे नाहीच बनवत. आणि काल काल की आज मी यांना बोललेली की बाबा मच्छी खायची आहे श्रावण महिना चालू व्हायच्या अगोदर, कारण श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज तर खात नाही, एक महिना पाळायचाच असतो म्हणा. आणि मी असं ठरवलं की म्हणजे यावर्षी श्रावण महिन्यामध्ये पूर्ण श्रावण महिन्याचा उपवास पकडायचा. तर कधी मी याच्या अगोदर पकडलेला नाही आणि तो ह्या वर्षीच ठरवलं की बाबा पकडायचा म्हणून. तर बघूया आता ते काय होतं कसं नाही ते. तर आता चिकन इकडे धुवून वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मी हंड्यातल्या पाण्याने एकदा दोनदा धुवून घेते, म्हणजे ते क्लीन झालं, म्हणजे स्वच्छता झाले तसं, पण अजून एकदा पाण्याने प्यायच्या पाण्याने वगैरे धुतलं ना तर म्हणजे बरं वाटतं. तर कढई इकडे ठेवली आणि आज थोडंसं वेगळ्या पद्धतीनं चिकन बनवते मी, म्हणजे असं की तेलामध्ये अगोदर मसाला वगैरे टाकून थोडंसं लाल मसाला वगैरे टाकून चिकन टाकून थोडंसं फ्राय करायचं. तर ती असं मी पहिल्यांदाच बनवते, याच्या अगोदर मी असं चिकन नाही बनवलं आहे कधी, पण म्हटलं की चला एकदा बनवून बघूया, कारण बरेच जण बनवतात असं, पण अगोदर तेलामध्ये मसाला टाकून हे ते मीठ टाकून परत ते थोडंसं फ्राय करायचं झाकून. तर म्हटलं की चला आज तसंच बनवूया. तनिष्का घरी होती, कारण तनिष्काचं झालं असं की सकाळी तिने आवरलं वगैरे आणि जायच्या टायमिंगला मोठा पाऊस आला. मग आता म्हटलं पावसात गेली तर भिजेल, आणि शाळेमध्ये पावसाळ्यामध्ये सँडल घालायला पाहिजे, पण त्यांच्या शाळेमध्ये असं केलं की शूजच घालायचे. म्हटलं आता पावसात गेली तर शूज पण भिजणार, सगळंच भिजणार. मग ही पण बोलली की मम्मी आज मी जात नाही, खूप मोठा पाऊस आला. आणि मग मी पण म्हटलं की राहू दे आता नको जाऊ, मग पाऊसच आलता एवढा तर काय करणार, म्हणून मग कॅन्सल केलं तिथं जायचं शाळेमध्ये. आज मॅडम घरीच आहेत, मग घरीच अभ्यास वगैरे केला आणि त्याच्यानंतर बसलेली TV वगैरे बघितलं थोडंसं. आणि मग आता मग मी स्वयंपाक करायला घेतला, म्हटलं आता जेवायच्या टायमिंगपर्यंत म्हटलं चिकन वगैरे होऊन जाईल. तर हे चिकन बघा मी पहिल्यांदाच बनवते, माहीत नाही कसं होणार आहे ते, पण तेलामध्ये टाकलं मी चिकन वगैरे, पण छान होईल, कारण बरेच जण असं बनवतात तर टेस्टी होतं, छान होतं. आणि त्याच्यामध्ये कसं मीठ वगैरे उतरतं ना चिकनमध्ये पहिल्यांदा टाकल्यावर मीठ वगैरे, तर ते टेस्ट चांगली लागते मला असं वाटतंय. कारण मी एका मैत्रिणीच्या घरी गेलो होते, तिने तसंच बनवलं होतं, तर मला ते खूप आवडलं होतं. म्हटलं की चला आता आपण पण तसंच बनवून बघूया, म्हणून ते बनवते मी. तर तन्मय जे आहे ना तर तो कालच मला बोलला होता की मम्मी चिकन खायचं आहे, तर कारण खूप दिवस झाले चिकन वगैरे बनवलं नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे, चला आता बनवूयाच म्हणून. तर लसूण आणि हां लसूण वगैरे टाकलं, लसूण, लाल मसाला आणि चिकन मसाला आणि चिकन हे आता जवळजवळ मी 10 मिनटं तरी असं म्हणजे हे करते, स्लो गॅसवर ठेवून झाकून वगैरे ठेवते, जेणेकरून ते तेल वगैरे सोडल्याच्या नंतर मग ते परत दुसरा मसाला टाकते जो मी मिक्सरमधून काढलेला आहे तो. तर ठीक आहे, चला आता पटपट पटपट आवरून घेते, कारण जेवायचा टाईम होता आणि चपात्या खरंच जास्त बनवायच्या नाहीत, खूप थोड्या चपात्या बनवायच्यात, कारण रात्रीचं मी म्हणजे मुलांना आज असं झालं की चिकनसोबत भात खायचा आहे. तर हे बघा, हे तेलात फक्त चिकन मसाला, लाल मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि चिकन टाकलं. तर त्याच्यानंतर आता हे स्लो गॅसवरती झाकून ठेवते आणि त्याच्यानंतर मग तो मसाला टाकते. तर आता बघूया आज कसं बनतंय चिकन. तर चपात्या काही जास्त करायच्या नाही आहेत, कारण भात जास्त केला त्याच्यामुळे थोडंसं पीठ घेतलंय. तर आता पीठ वगैरे मळून चपात्या काय थोड्याच असल्यामुळे लवकरच होणार आहेत त्या. तन्मय आरोहीला सकाळी टिफिनला खिचडी बनवून दिली, कारण त्यांना खिचडी चालते, असं बाकीचं काय चालत नाही त्यांच्या स्कूलमध्ये. फक्त वरण भात, खिचडी आणि हे काय बोलतात त्याला, चपाती भाजी. बाकीचं असं आपण बोलू ना, इडली, डोसा, ढोकळा, हे असं काय काय देऊया म्हणून, तर ते अजिबात चालत नाही. डायरेक्ट मॅडम लगेच फोन करते. आणि त्या दिवशी असंच झालं की आरोहीला मी काहीतरी दिलं होतं, त्याच्यामुळे डोकं खूप दुखत होतं, त्याच्यामुळे मी टिफिन बनवलंच नाही. म्हटलं आता ह्यांना पण बोलली मी की आज काय टिफिन बनवत म्हणजे स्वयंपाक करत नाही, माझं डोकं पण दुखायला होतं आणि थोडंसं अंग वगैरे पण दुखायला होतं, म्हणून मी आरोहीला असंच काय दिलं होतं मी त्या दिवशी, चपाती, हां चपाती बनवली होती, भाजी बनवली नव्हती, डोकं जास्त दुखायला म्हणून. आणि ह्यांना मी म्हणलं की श्रीखंड वगैरे आणा, श्रीखंडासोबत चपाती वगैरे खाऊया म्हणून. तर ते बोलले की ठीक आहे, कारण माझी तब्येत त्या दिवशी बरोबर नव्हती, म्हणून मी आरोहीला चपाती आणि लोणचं दिलं. तर लगेच मॅडमचा फोन दुपारी, त्यांचा टिफिनचा टाईम झाला, मला दुपारी फोन आला आणि बोलले तुम्ही आरोहीला असं काय देतात लोणचं वगैरे, <laughs> चालत नाही असं स्कूलमध्ये, भाजी आणि चपातीच द्या. बापरे, म्हटलं लोणचं पण दिलेलं चालत नाही. आणि लोणचं ते आईने गावाकडे बनवलेलं घरचं लोणचं होतं, असं पण नाही की ते लोणचं बाहेरचं होतं, घरचंच होतं. म्हणजे लोणचं सुद्धा चालत नाही, चपाती आणि भाजीच पाहिजे स्कूलमध्ये. तेव्हापासून तर बापरे, मी चपाती, भाजी, नाहीतर मग वरण भात, नाहीतर मग खिचडी, या तीनच्या व्यतिरिक्त मी टिफिनला काही देत नाही पोरांना. आणि तनिष्काच्या स्कूलमध्ये कसं, तनिष्काच्या स्कूलमध्ये चालतं काही दिलं तरी, तिला काही प्रॉब्लेम नाही, पण आरोहीच्या आणि तन्मयच्या स्कूलमध्ये खूप स्ट्रिक्ट आहे. तर बराच वेळ झाला, मी आता मसाला टाकते जो मी बारीक करून घेतला होता. मी पहिल्यांदाच असं बनवते, मी असं कधी बनवलं नाही की बाबा अगोदर लाल मसाला टाकायचा नंतर हे बनवायचं. मी डायरेक्ट अगोदर मसाला टाकते, त्याच्यानंतर तो तेलामध्ये चांगला असा फ्राय करून घेते आणि मग चिकन वगैरे टाकते. पण आज मी उलटं केलं, हेच उलटं आहे मला माहित नाही.
आता ह्याला परत थोडा वेळ आता शिजवून घेते चांगलं. थोडासा आता लाल मसाला आणि चिकन मसाला टाकते, कारण अगोदर थोडासा टाकला होता, मग मीठ जास्त टाकलं होतं, कारण चिकनला कसं थोडंसं असं मिठाचं बोलतात ना, ते मीठ त्याच्यामध्ये गेलं पाहिजे चिकनमध्ये थोडंसं, म्हणून जास्त टाकलं होतं. जास्त तिखट मुलं खात नाही त्याच्यामुळे. धनिया पावडर टाकते थोडीशी. कोथिंबीर नंतर टाकते वरून, कारण यांना वरून कोथिंबीर आवडते जास्त, त्याच्यामुळे वरून टाकते. असं स्लोवरती ठेवते. इकडे आता चपात्या करून घेते आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. तर चिकन बनवून झालंय, चला तुम्हाला दाखवते कसं झालंय. हे बघ, इकडे ह्या चपात्या बनवल्या आणि इकडं हे चिकन. चांगलं तर वाटायला, आता खाल्ल्याशिवाय समजणार नाही नेमकी टेस्ट वगैरे कशी झाली आहे काय, ते खाल्ल्यावर कळेल. ठीक आहे, चला मग या जेवायला. आता याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकायची, तर कोथिंबीर वगैरे बारीक करून घेते, टाकते, त्याच्यानंतर कांदा वगैरे कट करते. आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवायला. थोड्या वेळाने भेटते. भांडे वगैरे घासायचे अजून खूप काम तसंच आहे, फरशी पुसायची आहे, फरशी वगैरे पुसायची आहे. तन्मयावर आता काय 6 वाजता येते, त्यांना बराच टाईम यायला आणि यांना पण यायला टाईम आहे, त्याच्यामुळे आम्ही अगोदर जेवण करतो, कारण तनिष्का आहे, तिला भूक लागली असेल. तर आता आमचं जेवण वगैरे झालं सगळं, किचनवरचं किचन आवरलं आहे, फक्त भांडे घासायचे बाकी आहे. तनिष्का बोलली मी फरशी पुसते तोपर्यंत तू भांडे घास. तर इकडे फरशी एकदा पुसले, अजून डबल पुसते येते. आणि फरशी काय मॉपनेच पुसायची असते, त्याच्यामुळे एवढं काय नाही. तर तनिष्काला फरशी पुसायला आवडते पण तशी. हा तनु इकडं बघ.
तनू, ए तनू.
<laughs> तिला आवडते फरशी पुसायला. आणि इकडचं पण झालं आहे पुसून थोडंसं. हे टेबल खुर्ची वगैरे वर ठेवून इकडचं सगळं पुसून घेते ते. आणि माझं काम म्हटलं तर किचनचं सगळं झालेलं आहे. तर ह्याच्यात भात आहे, ह्याच्यात चिकन काढून ठेवलेलं आहे. तर किचन गॅस वगैरे स्वच्छ धुवून झालं आहे आणि इकडून पण झालं, पण एवढे भांडे बाकी आहेत आता घासायचे मला. तर हे भांडे घासून घेते. भांडे काही जास्त नाही आहेत, थोडेसेच आहे, पण घासते, थोडासा आराम करते. मग उठल्यानंतर तन्मय आरोहीला घेऊन येते आणि माझं आवरायचं आहे मला अजून. तर आता तन्मय आणि आरोही स्कूलवरून आलेले आहेत आणि आरोही आणि तन्मय चालले आता ट्युशनला, तर त्यांना सोडून वगैरे येते. परत ह्यांना पण जायचं आहे, तर चहा वगैरे बनवायचा आहे. स्वामींची लाईट बंद केलेली मग अशी, आता चालू झाली. त्यांना ट्युशनला सोडायचं आहे. तनिष्काला मी आत्ताच सोडून आली ट्युशनला, म्हटलं आता ह्या दोघांना ट्युशनला सोडते. चला बाय, चला. ट्युशनला सोडायला चल.